नमस्कार, पाटील टॉकीजमध्ये तुमचे सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपण गौरी गणपती स्पेशल सुंदर गौराई लक्ष्मीचे गीत घेऊन आलेलो आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. जे नवीन असतील त्यांनी नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर पहिल्यांदा तुम्हाला नक्की येईल. आनंद झाला आज बाई माझ्या मनाला, आनंद झाला आज बाई माझ्या मनाला, लक्ष्मी येणार आज बाई माझ्या घराला, लक्ष्मी येणार आज बाई माझ्या घराला. आनंद झाला, आनंद झाला आज बाई माझ्या मनाला, आनंद झाला आज बाई माझ्या मनाला, लक्ष्मी येणार आज बाई माझ्या घराला, लक्ष्मी येणार आज बाई माझ्या घराला, लक्ष्मी येणार आज बाई माझ्या घराला. पाना फुलाच्या करुणी माळा घालीन लक्ष्मीच्या गळा, घालीन लक्ष्मीच्या गळा. पाना फुलाच्या करुणी माळा घालीन लक्ष्मीच्या गळा, घालीन लक्ष्मीच्या गळा. आनंद झाला, आनंद झाला आज बाई माझ्या मनाला, आनंद झाला आज बाई माझ्या मनाला, लक्ष्मी येणार आज बाई माझ्या घराला, लक्ष्मी येणार आज बाई माझ्या घराला. हळदी कुंकवाचा देईन मान, दीप ज्योतीन ओवाळीन, दीप ज्योतीन ओवाळीन. हळदी कुंकवाचा देईन मान, दीप ज्योतीन ओवाळीन, दीप ज्योतीन ओवाळीन. आनंद झाला, आनंद झाला आज बाई माझ्या मनाला, आनंद झाला आज बाई माझ्या मनाला, लक्ष्मी येणार आज बाई माझ्या घराला, लक्ष्मी येणार आज बाई माझ्या घराला, लक्ष्मी येणार आज बाई माझ्या घराला. भोजनाचा करीन थाट, रांगोळी काढीन दाट वाट, रांगोळी काढीन दाट वाट. भोजनाचा करीन थाट, रांगोळी काढीन दाट वाट, रांगोळी काढीन दाट वाट. आनंद झाला, आनंद झाला आज बाई माझ्या मनाला, आनंद झाला आज बाई माझ्या मनाला, लक्ष्मी येणार आज बाई माझ्या घराला, लक्ष्मी येणार आज बाई माझ्या घराला, लक्ष्मी येणार आज बाई माझ्या घराला. मुखात दिला पानाचा विडा, लक्ष्मी आईने आशीर्वाद दिला, लक्ष्मी आईने आशीर्वाद दिला. मुखात दिला पानाचा विडा, लक्ष्मी आईने आशीर्वाद दिला, लक्ष्मी आईने आशीर्वाद दिला. आनंद झाला, आनंद झाला आज बाई माझ्या मनाला. आनंद झाला आज बाई माझ्या मनाला. लक्ष्मी येणार आज बाई माझ्या घराला. लक्ष्मी येणार आज बाई माझ्या घराला. लक्ष्मी येणार आज बाई माझ्या घराला. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.